रामभक्त हनुमानांना महादेवाचे अवतार मानले जाते. हनुमानांकडे वेगवेगळ्या अनेक शक्ती होत्या. या सर्व शक्ती त्यांना कशा मिळाल्या हे आज आपण पाहूया. नमस्कार, तुम्ही पाहतात किलबिल Club. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वाल्मिकी रामायणानुसार लहानपणी हनुमानांचे नाव मारुती असे होते. एक दिवस मारुती झोपेतून उठला आणि त्याला खूप भूक लागली. त्याला झाडावर एक लाल फळ दिसले. ते फळ खाण्यासाठी तो निघाला. खरं तर मारुती ज्याला लाल फळ समजत होता ते सूर्यदेव होते. मारुती आपल्या दिशेने येत आहे हे बघून सूर्यदेवांनी आपले तेज हळूहळू कमी केले. त्यांना वाटले लहान मुलगा थोड्या वेळाने निघून जाईल, परंतु मारुती त्यांच्याजवळ जातच राहिला. तो दिवस अमावास्येचा होता. त्याचवेळी राहू सूर्यावर ग्रहण लावण्यासाठी जात होता. परंतु त्याने मारुतीला सूर्याकडे जाताना पाहिले आणि तो इंद्रदेवांकडे गेला. त्यांनी इंद्रदेवांची मदत मागितली. इंद्रदेव राहूबरोबर सूर्याजवळ आले. त्यांनी मारुतीला सूर्याकडे जाताना पाहिले. इंद्रदेवांनी अनेक वेळा मारुतीला समजावून सांगितले, पण मारुतीने काहीच ऐकले नाही. शेवटी इंद्रदेवांनी आपले वज्र त्याला फेकून मारले. वज्राचा प्रहार होताच मारुती बेशुद्ध होऊन पृथ्वीवर पडला. जेव्हा पवनदेवांनी मारुतीला पृथ्वीवर पडलेले पाहिले, त्यांनी मारुतीला उचलले आणि ते पाताळ लोकात जाऊन लपले. त्यांनी आपला सृष्टीतील प्रवाह थांबवला. त्यामुळे देव, असुर, मानव, पक्षी सर्वच त्रासात पडले. सगळे देवता पवनदेवांकडे आले आणि त्यांनी पवनदेवांना समजवण्याचा प्रयत्न केला. ब्रह्मदेवांनी मारुतीला शुद्धीवर आणले. सर्व देवांनी पवनदेवांची माफी मागितली आणि मारुतीला त्यांनी अनेक वरदान दिले. सूर्यदेवांनी वरदान म्हणून आपल्या तेजातील शंभरावा भाग मारुतीला दिला आणि त्याला आपला शिष्य म्हणून त्यांनी स्वीकारले. सूर्यदेवांनी तो एक चांगला वक्ता होईल आणि सर्व शास्त्रात निपुण असेल असे सांगितले. यमराजांनी त्याला यमयातना भोगाव्या लागणार नाहीत असे वरदान दिले. तर कुबेरांनी त्याला कौमोदकी नावाची गदा दिली. या गदेमुळे तो युद्धात कधीही हारणार नाही असे त्याला त्यांनी वरदान दिले. शंकरांनी त्याला कोणत्याच शस्त्राने त्याचा मृत्यू होणार नाही असे वरदान दिले. तर विश्वकर्मांनी त्याला विश्वकर्मांनी बनवलेल्या कोणत्याच शस्त्राने त्याचा मृत्यू होणार नाही असे सांगितले. इंद्रदेवांनी मारुतीला वरदान दिले की इंद्रदेवांच्या शस्त्राचा त्याच्यावर काहीच परिणाम होणार नाही, तसेच त्याचे शरीर वज्रासारखे होईल आणि तो वजरंग नावाने प्रसिद्ध होईल. पुढे जाऊन वजरंग या नावाचा बजरंग असा अपभ्रंश झाला.
जलदेवता वरुण यांनी मारुतीला दहा लाख वर्ष पूर्ण झाल्यावर सुद्धा पाण्याने त्याचा मृत्यू होणार नाही असे वरदान दिले. ब्रह्मदेवाने मारुतीला दीर्घायुषी होण्याचे तसेच इच्छेप्रमाणे रूप धारण करण्याचे, इच्छेप्रमाणे कोठेही जाऊ शकण्याचे, इच्छेप्रमाणे आपली गती कमी जास्त करण्याचे असे अनेक वरदान दिले. मारुतीची हनुवटी पृथ्वीवर पडल्यामुळे वाकडी झाली, त्यामुळे त्याला हनुमान असे नाव मिळाले. हनुमान हा संस्कृत शब्द दोन शब्दांच्या संयोगातून बनला आहे. हनु म्हणजे जबडा आणि मान म्हणजे विकृत किंवा वाकडा. हनुमान म्हणजे ज्याचा जबडा वाकडा आहे असा. हनुमान लहानपणी खूपच खोडकर होता. त्यात हनुमानांना मिळालेल्या शक्तींमुळे तो अधिकच खोडकर झाला. हनुमान वनात तप करणाऱ्या ऋषींची खोड काढू लागला. कधी त्यांची दाढी ओढत असे, कधी त्यांची तपस्या भंग करत असे. अनेक ऋषींनी याबद्दल माता अंजनाकडे तक्रार केली होती. माता अंजनाने सुद्धा हनुमानाला भरपूर समजून सांगितले होते, पण त्याने कधीच काही ऐकले नाही. एक दिवस अंगिरा आणि भृंग वंशाचे ऋषी तपस्या करत होते. हनुमानाने त्यांची तपस्या भंग केली म्हणून त्यांनी हनुमानाला शाप दिला की तो या क्षणापासून त्याला मिळालेल्या सर्व शक्ती विसरून जाईल. माता अंजनी यामुळे घाबरली. तिने ऋषींची क्षमा मागितली. त्यानंतर ऋषी म्हणाले की त्याला जेव्हा गरज असेल तेव्हा जर कोणी आठवण करून दिली तर तो त्याच्या शक्ती परत मिळवेल. अशा प्रकारे हनुमानांना मिळालेले अनेक वरदान एका शापामुळे ते विसरून गेले. तर अशा होत्या हनुमानांना मिळालेल्या वरदानाबद्दल आणि शापाबद्दलच्या कथा. आशा आहे हनुमानांच्या वरदान आणि शापाबद्दलच्या या कथा तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. आवडल्या असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन कथेसहित. धन्यवाद.